हे बघा असं काळो कलर इलो तेका मस्त काळो म्हणजे थोडंसं ब्राऊन काळो असं काय वेगळोच कलर कळनाच नाही. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज मी बऱ्याच दिवसांनी आमच्या शेतातून व्हिडिओ चालू करते. तर मध्ये मी नव्हते, थोडंसं कामात होते, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवून नाही. आणि आज मी व्हिडिओ टाकलोय आणि आज जो व्हिडिओ बनवते तो उद्या टाकतलंय. तर आठ दिवसमध्ये गॅप गेलेली माझ्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे आता बघूया परत व्ह्यूज वगैरे कमी होतात वाटतात असं होता. आणि मी नवीन आता शॉर्ट व्हिडिओ टाकूक चालू केलेले असते, त्याच्यामुळे आता शॉर्ट व्हिडिओ पण बनवायचे असतात आणि एडिटिंग वगैरे करूक जमणार नाही. रात्री दमल्यामुळे माका लवकर झोप वगैरे येते, त्यामुळे आता आई आमची वाली आणि काढते, आई आता हेल्प करूया थोडीशी आपण. आणि मग मी शेणी काल घातलेले दाखवलंय, ते सुकले आहेत, ते बघूया आईन पलटल्यानंतर काय जाऊन तुमका दाखवते. चला ही बघा आई यासाठी वाली काढता आणि आतमध्ये जाऊन जाऊक जागा पण नाही. आणि इकडे टॉम इलो. टॉम टॉम बघा एकदम क्लीन दिसता, अंघोळ केल्यासारखी, पण अंघोळ करणार नाही तू. अंघोळ अंघोळ करतेस ना तू बाबू? तोंड उघडू जा. हे बघा यासाठी आई काढता वाली. आणि वालीचे घर सगळ्यात महाग असत बाजारात, दीड हजारच्या आसपास पाहिली या. आणि तुमका मी शेणी दाखवते आता, आईन पलटल्या नाहीत काय जाऊन बघूया आपण घातले ते, कारण शेणी घातल्यावर पण ना मध्ये माका वाटतं चार पाच दिवस गॅप पडली या व्हिडिओ बनव, त्यामुळे शेणी सुकले असतले. जाऊन बघूया आपण. आई पलटलं? आई नाही पलटू का, जाऊन बघूया. हे बघा पंपाच्या वायरीत जाता, परत अडाक जाऊया, वाटच नाही भाऊ, शॉक लागत ना रे. हे बघा वाट बघता माझी, चल जाऊया टॉम. विहिरीचं पाणी आट दिलं आणि विहिरीत काहीतरी पडला, काढू आहे काठी. यासाठी शेणी घातले, जाऊन बघूया आपण. हे बघा मी घातलेले शेणी सुकान वर उचलले, असे पलटूचे असतात म्हणजे खालसून पण सुका हवे. मग वाटतं खूपच पातळ झाले ते. ही बघा कोणी मोडून सुद्धा टाकली, टॉमचंच काम असतं. हे आईन घातलेले शेणी बरोबरच जाड आणि मी घातलेले खूप पातळ झाले होते. टॉमचं मित्र इलो या साईडीक. हे बघा असे पलटून ठेवचे असतात जेणेकरून खालून पण सुकतीत ते. सुकले काय नंतर ढीक लावून ठेवतात. आम्ही काही एवढे शेणी घालणार नाही. जाऊया आता आपण. टॉमी रेड होतं का खेळायचा?
यो आयांचं टॉमी आ, थांब ते हात लावू दे, नको चावा चावा नको ते का. दहा वीस हाय टॉम चल ये. शेणी सुकले आहेत. आता मी कशी एक भारी गोष्ट दाखवते जी आमच्या दारासमोर आहे. येवा ही बघा कसली भारी फुलं फुलली आहेत मस्त. दारासमोर एकदम भारी वाटतात बघू. हे बघा किती फुलली आहेत, बघू एकदम भारी वाटतं. फुलं कशी वाटली कमेंट करून सांगा दारासमोर, आणि तुमच्या पण घराकडे अशी फुलं आहेत काय कमेंट करा. वेगवेगळ्या कलरची आहेत, दोन कलरची. ही बघा कोंबडी आहेत आतमध्ये. घाबरला. अनंत कळे बघ कसले आहेत ना, पाणी घालू हवे. फुलता काय गे? फुलला झपको अनंत आहे. तसं फुललं मगे बारीक पाकळ्याचो. हे बघ नाही इतकं बारीक नाही. हे बघा एवढे काढून झालेत बारीक, खालच्या कोपऱ्यातून वरच्या कोपऱ्यात दिली आई. आता काय जास्त गावाचे नाही, पायलीभर गावतीत ना गर, पायलीभर गर गावतीत. पपई काढून कोणाको दिलं होतं खाना तरी असते गे, बाद झाली.
वर लागले ते काढलं का पट.
त्या हात आणि रसा पपई असल्यामुळे ते गावनच नाही, पडली काय फुटत. ते कच्चो आता काढू गो सध्या, नाही तर तू मग गावाचो नाही. हे बघ खाल्याने या चिमण्याने
आता हे दारायला काढवाले पिकले ते.
का काजीत जाऊन येते मग मी. पेरू बघ गावतं काय. पेरवा खूप लागलेली, ताई खूप पेरू घेऊन गेला. वाली तू काढून ठेवलं? आई नाही वाली काढून ठेवल्या ना. पेरू बघ आपल्या खाऊक भेटता काय. गे ताई असं की पेरवा काढून घेऊन गेला. त्याच्यासून एक पेरू दिसला मोठा, म्हणा पेरवा गेले. आई खाल्लेलीच होती. एक बारक्या पिक्या दिसता.
हे बघा पेरू वगैरे सगळी पक्ष्यांनी खाल्ले नाहीत, माका काही एक रवाक नाही. काजीत जाऊया आपण, काजीत जाऊया. पोपट आराटतो आणखी. माका होया असतं तेव्हा कधी नसतं आणि असतं तेव्हा मी खाणंही नाही. टॉम टॉमी आडे येतो बाबू. हे बघा निरागस कुत्रो एकदम मस्त. टॉमी बघा चावतो त्याका येऊन आंबीस कुत्रो. टॉम शी काठी टोपता त्याका काठी टोपता. मीच जाते या पाठून. टॉम तर गाडीवर बसून नेतले. टॉम ये, मी उचलून घेते तुका. जाऊया काजीत जाऊया चल. घम्याला घेऊन जाऊ मा. दोन पपई आहेत पिकलेली, काठी आहे सगळे काढणार.
ते काढ मग आता ऐकान बघू पण असतली.
गेला खाऊन गेले चिमणी.
ऐकलं
<laughs> टॉम बघ का ह्या देतात दाब देतात आमच्याकडे येईलच तू. पत्ता त्याचा पण घर आता, त्याचा पण घर आहे. काजीत जाऊचा माका, काजीत जाऊया. आणि ते वाटेत माका एक चारा बोराचं झाड माहिती आहे, ते चारा बोरा पिकली आहेत काय बघूया जा.
बरा इतक्या ऐकलं काय गो निवडले बघ.
आईची आई आहे त्यापासून काय सांगता बघूया. ये कितक्या येईला आता कसा येईला
अगं माका जमता गळ्याकडे आता आणायची चांगलं निवडून निवडून काढलं लोकांनी.
काय सांगस या. आ आणि ते त्या दिवशी सांग सगळं निवडलंय म्हणा.
निवडलूनच ठेवलेली त्या इतक्या इल्ला मेल्या.
मग
आता काय नाही होत. आता निवडलं लोकांनी.
सोयन निवडून दी
स्वयं निवडलं आता बघ स्वयं निवडलं म्हणून
या कुत्र्याक भात बीत घाला मग.
ह्या निवडलं आणि
हे बघा इथे झालं चारा बोराचं झाड, कच्ची दिसतो, पिकान गेली पण ती बिचारी. हे बघा यासाठी कच्ची आहेत आणि इकडे पिकान पण गेली. त्याचे बिये पण फोडून खातात चारा बोराचे. आमच्याकडे चाराच बोलतात, कोण बोरा बोलणार नाही, पण मी ऐकलंय चारा बोरा बोलतात. हे का तीन दिसतात वर पिकलेले, आपण काढी ती पटपट.
हे बघा एवढी भेटली, कच्ची आहेत आणि थोडीशीच पिकी आहेत. किती दिवस मी लक्ष ठेवून होते झाडावर आणि असंच अजून भरपूर खाऊया. हे बघा याची बी पण खूप महाग आहे बाजारात, चारोळी बोलतो होती काहीतरी, खूप महाग आहे. माझी मैत्रीण सांगते आपण फोडून विकलं होती तीनशे किलो घेतले मी. किलो हो किती फोडू हवे बापरे. आपण खाऊया. हे बघा अशी गोष्टी असतात ज्या आपल्या फुकट खाऊक भेटतात, त्यासाठी आपल्या कोकणात यावचं लागतं. खाऊन घेऊया, बघूया कसं लागतं. मस्त. ही बघा याची बी, बी दाखवूच नाही मी ठेवतले खिशात ठेवूया. आणि याचं बाहेरचं पण भारी लागतं, हा आंबट असं थोडा. ह्या बघा ह्या माझ्या मामाचं घर आणि मामाच्या माळ्यावर चढा गेलंय मी भांडी काढूक. आईन माका बोलवल्यान म्हणून जाऊया.
दुपारी
शी पोह्याची घरात आहे.
कोल्याची गाडी आता ना बॅटीची
आईंचं माळो बघूया
चौकात ठेवली.
कसं आहे.
हडेच बघ, हडे कडे नको जाय.
आधी वर चढते व्यवस्थित बरी आहे मागे जागा माळ्यावर.
हडे हडे तिथे घातलेले
काय काय ठेवलं अडगळीच्या खोलयेसारख्या.
मग सांगते बघ, जर्मनी गमेला नाही मोठा गाडी आणि वाद्य बघ,
हा आहे तर काय काय बघूचा.
वाद्य आणि परत घरात एक मोठो वाटतो.
हे बघा मामाकडे भांडी काढू गेलेले माळ्यावरची आणि येताना चिकू घेऊन इले. एवढे चिकू भेटले. साईज बघा किती मोठी आहे, म्हणजे थोडे मोठे भेटले थोडे बारीक भेटले. हे बघा खूप मोठे चिकू आहे. घराकडे घेऊन जाऊया आपण, हे सगळ्यांना पिकत घालूया. डिंक लागतं हाताक, डिग डिग. जाऊया घराकडे. खालती दिसतं आता माझं घर हा.